नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Parner Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे राणीताई निलेश लंके यांच्या प्रचारार्थ. ज्या काही महिला प्रचार करतात त्यांच्यासोबत बोलण्यासाठी. तर तुमचं राणीताईबद्दल काय मत आहे?
राणीताईच निवडून येतील.
बघा, तुमचं राणीताईबद्दल काय मत आहे? राणीताईबद्दल काय मत आहे?
राणीताई एक महिला उमेदवार म्हणून ज्या आता आपल्या विधानसभा मतदारसंघ आणि आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहणार आहोत.
तुम्हाला पहिला प्रतिसाद मिळतो का? तुम्हाला जो तालुक्यात प्रतिसाद मिळत आहे का?
हो, नक्कीच महिलांचा खूप असा प्रतिसाद मिळतो.
तुमचं राणीताईबद्दल काय मत आहे? राणीताई निवडून येतील का?
हो, राणीताईच निवडून येतील आणि त्या महिला असल्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो ते आमदार होणार आहेत.
तर आपलं मत आहे.
राणीताई पारनेर 224 पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत आणि लाडक्या उमेदवार सौ राणीताई लंके यांच्या प्रचारार्थ आम्ही आज मावळेवाडी या ठिकाणी फिरत असताना सर्वच गावकऱ्यांचा आम्हाला खूप छान प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आणि राणीताईविषयी म्हणायचं झालं तर राणीताई हे खूप साध्या सरळ स्वभावी अशी महिला आहे आणि एक महिला या ठिकाणी आमदार विधानसभेसाठी उमेदवारी करत असताना सर्व महिलांना एक वेगळा आनंद या ठिकाणी आहे.
याबाबत तुमचं काय मत आहे?
तालुक्यातील राजकीय परिस्थिती पाहिली तर आज या ठिकाणी राजकीय परिस्थिती नक्कीच चांगली दिसत नाही, परंतु नेत्यांच्या माध्यमातून आमदारकीपासून जेव्हा नेते आमदार होते तेव्हापासून राजकीय परिस्थिती नक्कीच सर्व आत्ताच थोड्या वेळापूर्वी आमच्या ताईंशी एका बोलणं झालं तर त्या म्हणाल्या की नेते आमदार झाल्यापासून आम्हाला राजकीय परिस्थिती थोडीशी कळायला लागलेली आहे. तेव्हापासून आम्हाला महिलांचे जे काही हक्क असतील, महिलांचे अधिकार असतील व महिलांनी एक हक्काचं व्यासपीठ त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून आज राणीताई उमेदवारी करत असताना सर्व महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळणार आहे, सक्षम महिला नेतृत्व या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे.
जे लंके साहेब यांनी जोपर्यंत आज काय विकास केला आहे याबाबत तुमचं मत काय आहे?
आजपर्यंत विकास केला म्हणण्यापेक्षा आतापर्यंत कुठल्याही प्रतिनिधीने एवढा विकास निधी आतापर्यंत तालुक्यासाठी आणला नव्हता. परंतु निलेश लंके साहेबांनी 2000 कोटी एवढा मोठा निधी तालुक्यासाठी आणला आणि विकासाची गंगा या पारनेर तालुक्यामध्ये त्यांनी त्याच्या माध्यमातून देखील आमदार आणि खासदार हे दोघे मिळून, पती पत्नी दोघे मिळून पारनेर तालुक्यासाठी विकासाची गंगा आणखी अशीच पुढे आणत राहणार.
राणीताई आमदार झाल्यानंतर त्यांची पहिली भूमिका काय असेल? महिलांसाठी ते काय करतील?
नक्कीच राणीताई महिला आमदार झाल्याच्या नंतर राणीताई महिलांसाठी सक्षम असं नेतृत्व असणार आहे, महिलांसाठी हक्काचं व्यासपीठ असणार आहे. व आज आपण पाहतो की महिलांवर जे काही अन्याय अत्याचार होतात, जे काही बलात्कार होतात, नुकतंच घडलेलं जे चिचोंडीमधील जे प्रकरण आहे, अशा ज्या काही घटना घडतात त्यासाठी नक्कीच राणीताई आवाज उठवतील व महिलांना त्यांचे जे वैयक्तिक प्रश्न असतात ज्या त्या पुरुषांजवळ बोलू शकत नाही ते प्रश्नांना महिला राणीताईजवळ मांडतील.
तुम्हाला तालुक्यातून प्रतिसाद मिळतो का?
नक्कीच सर्वच महिलांचा खूप प्रतिसाद मिळतो व एवढा प्रतिसाद मिळतो की माझ्या महिला भगिनी घरचं सारं आवरून स्वतःचे डबे घेऊन आम्ही प्रचारासाठी सर्व महिला मोठ्या उत्साहाने स्वतः सहभागी होतात.
काल जो प्रकार घडला बॅनर फाडण्याचा, त्यामागे तुमचं मत काय आहे?
नेत्यांचा
हा, नाही नाही, जे संदेश कारले असतील, दुसरे उमेदवार दाते सर असतील, त्यांनी बॅनर फाडणे आले हांगे गावात, त्याच्यामध्ये तुमचं मत काय?
नाही, त्याच्यात बॅनर
असा आरोप तर दाते सरांनी केला आहे का त्यांनी तिथून इथं येऊन फाडला आहे.
नाही, नाही, असा आरोप करणं ते चुकीचं आहे. आता त्यांनी पाहिले असेल तर ते म्हणू शकतात, परंतु नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी फाडले असं नाही. हे राजकीय वलय, राजकारण हे चालूच असतं. यामध्ये जे निवडणुकीला वेगळं वळण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे.
लाडकी बहीण जी योजना आहे, जी महायुती सरकारची आता आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं सरकार असं काही योजना काढेल का?
खरं तर लाडकी बहीण ही यांच्या बहिणी या लाडक्या आता निवडणुकीसाठी बहिणी लाडक्या झाल्या. इथून मागं बहिणींची यांना काळजी नव्हती का? 1,500साठी बहीण लाडकी करणं आणि तिच्याच घरातून दाजीच्या खिशातून शेंगदाण्यासाठी, तेलाच्या डब्यासाठी पैसे वसूल करणं, याला लाडकी बहीण म्हणत नाही. लाडकी बहीण जर करायची असते तर इथून मागं लाडक्या बहिणी का नाही केल्या यांनी?
शासकीय योजना ज्या आहेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नक्की कोणत्या
ज्या शासकीय योजना संजय गांधी झाल्या, परत श्रावणबाळ झाल्या, यांची योजनाचे पैसे अजून काही येत नाही.
हां, तर यासाठी मी नक्की एवढंच हे सांगू शकते की यांनी लाडकी बहीण योजना आणली. सर्व कर्मचारी असतील, सर्व संजय गांधीचे प्रकरण असतील, अपंगांचे पगार असतील, वयोवृद्धांचे पगार असतील, हे सर्व कर्मचाऱ्यांचे पगार त्यांनी थांबवले. सरकारवर कर्ज त्यांनी करून ठेवलं आणि बहिणींना लाडक्या केलं, बहिणींच्या खात्यात पैसे सोडले आणि बाकीच्या सर्व कर्मचाऱ्यांचे अपंगांचे पगार थांबवले.
तुमचं मत काय, कसे आहे?
त्यांचा स्वभाव अतिशय शांत आणि सोज्वळ आहे. त्या म्हणजे एक शेतकरी कुटुंबातली महिला आहे, त्यामुळे ती ना सर्व महिलांचे जे आहे प्रश्न आहे ते सोडू शकतात. एक महिला दुसऱ्या महिलांसंग जेवढ्या व्यक्त करू शकते तेवढी कोणतीही महिला करू शकत नाही, कारण महिलाच महिलांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. त्याबद्दल राणीताई अत्यंत स्वभाव छान आहे त्यांचा.
तुमचं मत काय राणीताईबद्दल?
राणीताईच निवडून.
तुमचं मत काय आहे?
राणीताईच निवडून.
आपलं मत काय राणीताईबद्दल? का आपला दुसरा उमेदवार कोणी आहे?
राणीताई आमच्या तालुक्याच्या किंगमेकर होणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेघ. कोणी किती चॅलेंज, आम्ही बाकीचे उमेदवार आम्हाला काही माहिती नाही, कोण उभे राहिले काय राहिले. आता यादी आली, आता पोस्टर वाचतो आम्ही, त्याच्यावरून आम्हाला कळतंय की राणीताई आमच्या घरातपासून तालुक्यापर्यंत ठाम उभ्या आहेत.
हां,
आमच्या सुखदुःखात ते कायम उभ्या राहतात आणि सुखात आम्हाला दुसरा माणूस माहिती बी नाही. म्हणजे कोण येतात आमचा संपर्क नाही त्यांची, म्हणजे आमचा संपर्क होणार बी नाही. मग आम्ही जोपर्यंत आम्ही आमचा जीव आहे तोपर्यंत आमच्या ताई राणीताईच असतील आणि राणीताई ह्या तालुक्याच्या किंगमेकर होणार म्हणजे होणार ही नक्की.
आपलं काय मत आहे राणीताईबद्दल?
राणीताईबद्दल मी हेच सांगू शकतो की राणीताईच पारनेर तालुक्याचे आमदार.
पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अध्यक्ष पूनमताई नानासाहेब मुंगसे तथा माजी सरपंच कडूस यांच्यासोबत आपण आज प्रश्न विचारणार आहोत. तर तुमचा राणीताईला किती सपोर्ट आहे?
आमचा राणीताईला फुल सपोर्ट आहे, सर्वच महिला भगिनींचा सपोर्ट आहे.
राणीताईबद्दल तुमचं काय मत आहे?
राणीताईबद्दलचं मत म्हणजे राणीताई खूप शांत सुस्वभावी अशी महिला आहे. त्या आमदार पत्नी होत्या आणि आता खासदार पत्नी आहे, तरी त्या साध्याच आहेत, त्यांच्यात कुठलाही बदल झालेला नाही.
ते आमदार झाल्यानंतर त्यांची कार्यक्रमाची रूपरेषा कशी राहील, म्हणजे ते तालुक्याचा काय विकास करतील, याचा पुढे काय रूपरेषा राहील?
त्यांची कार्यक्रमाची रूपरेषा म्हणायचं झालं तर आता निलेश लंके साहेबांच्या विधानसभेच्या वेळेस देखील त्यांनी सर्व तालुका पिंजून काढला होता आणि आता लोकसभेसाठी देखील त्या शेवगाव, पाथर्डी, कर्जत सर्वच जिल्ह्यामध्ये त्या फिरत आहेत. त्यांची कार्यक्रमाची रूपरेषा पाहतात सर्वच तालुक्यामध्ये, जिल्ह्यात सर्वच तालुक्यामध्ये त्यांचं काम हे चांगले आहेत आणि या तालुक्यासाठी देखील त्या खूप छान काम करतील. सदैव सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री 12-1 वाजेपर्यंत त्या नेहमी कार्यरत असतात आणि त्यांना कधी फोन केला तर त्या नेहमी आम्हाला उपलब्ध असतात.
तुम्हाला महिलांचा प्रतिसाद मिळतो का पारनेर तालुक्यामधून?
नक्कीच सर्वच महिलांचा खूप प्रतिसाद मिळतो आणि प्रतिसादच विचारायचं झालं तर ज्या दिवशी राणीताईंचा फॉर्म भरला त्या दिवशी 50,000 एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या व आजही त्या महिला मोठ्या उत्साहानं फोन करून विचारतात की आज कुठे प्रचार आहे, आम्ही स्वतःच्या सहभागी डबे घेऊन सहभागी होतात.
लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब यांनी जो पारनेरचा आजपर्यंत विकास केला, असाच विकास राणीताई पुढे करतील का?
नक्कीच ह्याच्यापेक्षा जास्त आता खासदारही पारनेरचे आणि आमदारही पारनेरचे म्हणल्यानंतर नक्कीच दोघांच्या वतीने नक्कीच खूप मोठा विकास या ठिकाणी पारनेरचा होणार आहे.
धन्यवाद पूनमताई. मी कॅमेरामॅन नाही सॉरी राव. तुमच्या पक्षाचे जर सरकार स्थापन झाले तर पारनेर तालुक्याचा काय विकास जास्त होईल?
जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर नक्कीच आता महाविकास आघाडीच्या सरकारने पंचसूत्री जाहीर केलेली आहे आणि त्या पंचसूत्रीनुसार जर महाविकास आघाडीचे सरकार आले तर महिलांच्या खात्यावर 3,000 रुपये, 3,000 महिलांना मिळणार आहेत. तसेच शेतकऱ्याचे 3 लाखापर्यंतचे कर्ज माफ होणार आहे. बेरोजगारांना 4,000 या ठिकाणी मिळणार आहे व सर्वच व या ठिकाणी आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या माध्यमातून व राणीताईंच्या माध्यमातून MIDCमध्ये तरुणांना, बेरोजगार तरुणांना नक्कीच या ठिकाणी रोजगार मिळणार आहे व सर्वच शासकीय योजना ज्या लाडक्या बहिणीमुळे बंद पडल्या त्या शासकीय योजना देखील महाविकास आघाडी सरकारच्या काळात चालू होतील.
धन्यवाद पूनमताई. मी ऋषी रावडे, कॅमेरामॅन कराळे सोबत. धन्यवाद.